खुसखुशीत तिळगुळाचे लाडू, तेही इतके सहज तुटणारे, चवीला पण मस्त लागतात बरं आणि मस्त महिनाभर टिकतात, अजिबात कडक होत नाहीत, कारण त्यासाठी व्हिडिओमध्ये टिप्स दिलात. रेसिपी सोपी आहे, चला करूया पाकातले तिळाचे लाडू. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण खास संक्रांतीसाठी मस्त खुसखुशीत तिळाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. पाकातले तिळाचे लाडू आहेत आणि मला माहिती आहे बऱ्याच जणांना पाकातले लाडू करताना हाताला चटके बसायची भीती वाटते, कारण खरंच जेव्हा तो पाक करतो ना, एकतर थंडी खूप असते, यावेळी तर खूपच थंडी आहे आणि त्यामध्ये मग तो पाक पटकन गार होतो, मिश्रण कोरडं होतं आणि पटापट गरम गरम लाडू वळावे लागतात, हाताला चटके बसतात. तर इथं मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलंय जेणेकरून तुमचा पाक चुकणार नाही आणि लाडू वळताना सुद्धा ते गरम गरम अगदीच पटापट वळता यावेत म्हणून माझी एक नेहमीची ट्रिक सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. खरं तर आपण मागच्या वर्षी सुद्धा लाडू केले होते, पण यावर्षी आपण ही जी फूड बिझनेस सिरीज चालू केली आहे ना, तर ऑर्डर तुम्हाला घ्यायची असेल तर त्या दृष्टीने आपण हा व्हिडिओ करतोय. पण जर तुम्हाला घरगुती स्वरूपात करायचं आहे तर इथं मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सुद्धा सांगणार आहे, अगदी असं परफेक्ट प्रमाण की ज्यामुळे तुमचे लाडू 100% खुसखुशीत होणार. रेसिपीला सुरुवात करूयात. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर मी तुम्हाला वजनी वाटी दोन्हीही प्रमाण सांगणार आहे. आधी याचं वजनी प्रमाण बघू. तर इथं आपण घेतलेत अर्धा किलो गावरान पांढरे तीळ. गावरान तीळ घ्यायचे, त्यांना चव चांगली असते. अर्धा किलो तीळ आहेत, त्यासाठी अर्धा किलो चिरलेला गूळ घेतलाय, 150 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 ते 2 चमचे साजूक तूप आणि 2 चमचे पाणी. वजनी प्रमाण बघितलं, आता आपण याचं वाटीचं प्रमाण बघूयात. म्हणजे तुम्हाला घरगुती स्वरूपात करायचं आहे तर तुम्ही करू शकता. कुठल्याही घरातली एखादी छोटी मोठी जशी हवी तशी वाटी घ्या, त्या वाटीने इथे सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. आता वाटीच्या प्रमाणामध्ये इथं आपण घेतलेले आहेत 2 मोठ्या वाट्या भरून गावरान तीळ. त्याच वाटीने आपण घेतलाय समप्रमाणात म्हणजे 2 वाट्या गूळ, पाऊण वाटी शेंगदाणे, 2 चमचे साजूक तूप आणि 2 चमचे पाणी. पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे शेंगदाणे चांगले निवडून घेतले, खवट वगैरे शेंगदाणे असतील तर ते काढून टाकायचे आणि मंद आचेवर छान खरपूस भाजायचे. आपण लाडू करतो त्यामध्ये काय आहे, तीळ, शेंगदाणे आणि गूळ, त्यामुळे याची जी चव असते ना तीळ आणि शेंगदाण्यावर असते. तुम्ही ते कसे भाजता यावर लाडू छान असे खमंग होतात. तुम्ही जर शेंगदाणे असे कच्चे कच्चे ठेवले ना तर लाडूला एक वेगळाच वास येतो आणि चव येते बघा. त्यामुळे गॅस कमी ठेवू आणि याला मंद आचेवर असं खरपूस साल तडकेपर्यंत भाजून घेऊ. तर शेंगदाणे बघा मस्त असे साल तडकेपर्यंत मंद आचेवर खरपूस भाजले. आता याला एका ताटामध्ये काढू, पूर्ण गार होऊन देऊ. तर आपले शेंगदाणे गार होत आहेत तोवर आपण तीळ भाजूया.
तर कढई मोठी आहे म्हणून मी सगळे अर्धा किलो तीळ एकाच वेळी भाजायला घेतलेत. कढई मोठीच घ्यायची म्हणजे मग आपल्याला ते ढळढळीत हलवता येतं आणि ते व्यवस्थित भाजलं जातं. गॅस कमीच ठेवू आणि तीळ असे चांगले चटचट उडेपर्यंत फुलेपर्यंत भाजूयात, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते. आणि लाडू करताना ना गावरान तिळच घ्यायचे, जे असे देशी थोडेसे असे डस्की कलरचे असतात ना ते घ्यायचे, कारण त्याला चव चांगली असते आणि असे टपोरे असतात. जे असे पॉलिश तीळ असतात ना पांढरे पांढरे शुभ्र, ते फुसके असतात असं मला वाटतं, मला ते कधीच आवडत नाहीत. त्यामुळं शक्यतो करून जर मिळत असतील तर गावरान तीळ घ्या. तर एक 5 ते 6 मिनिटात तीळ मंद आचेवर भाजून झालेत, असे मस्त चटचट उडले, टपोरे झालेले आहेत आणि असा खमंग याचा सुवास येतोय. गॅस बंद करायचा आहे आणि यालाही एका भांड्यामध्ये काढून पूर्ण गार होऊन देऊ. तर तीळ भाजत होते तोवर शेंगदाणे गार झालेले आहेत, याचं साल काढून घेऊ. तर शेंगदाण्याचं साल काढून झालंय, थोडे खाऊन पण झालेत. आता याला आपल्याला जाडसर कुटून घ्यायचंय. एकतर असा खलबत्ता असेल तर त्याच्यात कुटा किंवा कापडामध्ये गुंडाळायचे आणि त्याला बदडून काढायचं. मी खलबत्त्यात कुटते. असं जाडजाडच ठेवायचं बरं का, तुकडे तुकडे, बारीक करायचं नाही. तर हे बघा शेंगदाणे असे मी जाडजाड कुटून घेतलेत, म्हणजे काही बारीक झालेत, काही असे तुकडे झालेत, असे हवेत. आता आपल्याला करायचा आहे गुळाचा पाक, ज्याचं सगळ्यांना टेन्शन येतं. तर इथं मी हा साधाच गुळ वापरला बरं का, चिक्कीचा गुळ वापरलेला नाही आहे. आणि मी हा काळा गुळ घेतला आहे. तुम्हाला जर लाडू असे थोडे अजून छान रंगावर हवे असतील तर तुम्ही पिवळा गुळ मिळतो तो वापरू शकता, पण त्यामध्ये केमिकल्स असतात. तर आता गुळाचा पाक करायचा आहे, त्यासाठी कढई जाड तळाचीच घ्यायची. मी तुम्हाला ना पाक करताना परफेक्ट टायमिंग सांगणार आहे आणि पाक झाला हे ओळखायचं कसं याची एक ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून लाडू चुकण्याची शक्यता अगदीच कमी होते. तर पहिल्यांदा कढईमध्ये घेऊयात छोटे चमचे तूप. तूप गरम झालं की यामध्ये घालूया चिरलेला गूळ. गूळ शक्यतो एकदम बारीक चिरा किंवा किसून घ्या. आता काय होतं बऱ्याचदा जेव्हा आपण पाक तयार करतो, लाडू करताना तो असं इतका पटकन कडक होतो, मॅनेज करता येत नाही. त्यामुळे यामध्ये घालायचे 2 ते 3 चमचे पाणी. यामुळे लाडू एकदम असे कडक न होता खुसखुशीत होतात. आता गॅस कमीच करूयात आणि गूळ सतत ढवळत विरघळून घेऊ. तर इथं मी पाक करायला घेणार आहे, आपल्याला लक्ष चुकवायचं नाहीये. तुम्ही सुद्धा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, परफेक्ट टाइम दिलाय, कुठली स्टेप कधी कधी करायची हे डिटेलमध्ये सांगितलंय. तर बरोबर 2 ते 3 मिनिटं मी याला खूप गॅस कमी ठेवला नव्हता, थोडासा मोठा ठेवला, एकदम मोठा नाही. आणि गूळ सतत ढवळत होते. बरोबर 2 ते 3 मिनिटात गूळ विरघळलाय आणि याला बघा हलकी हलकी उकळी यायला लागली. आता गॅस एकदम कमी करायचा, इथून पुढे गॅस मोठा करायचा नाही. आणि अजून एक 2 मिनिटं याला शिजवून घेऊ. आणि हे करत असताना याला सतत ढवळत राहायचं. तर अजून एक 2 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण एक 5 ते 6 मिनिट झालेली आहेत. आता आपण काय करू, पाक तपासून बघूयात. एका ताटलीमध्ये मी पाणी घेतलंय, गार पाणी आहे. यामध्ये गुळाचे थोडेसे थेंब टाकायचे.
आणि याला मी असं गार झाल्यावर असं प्रेस करते, तर हे बघा हा जेलीसारखा तयार होतोय. आपल्याला इतका मऊ पाक नकोय, आपल्याला थोडासा कडक करायचा आहे, एकदम कडक पाक नको, तो चिक्कीला करतात. हा एकदम जेलीसारखा आहे, याला अजून शिजवून घ्यावं लागणार आहे. तर गॅस कमीच ठेवूया आणि याला अजून एक 2 मिनिटं मंद आचेवर असं शिजवून घेऊ. मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला एकूण किती वेळ लागला. तर अजून एक 2 ते 3 मिनिटं मी याला पुन्हा शिजवून घेतलंय. आता बघा याचा रंग डार्क झालाय. मी गॅस बंद करते कारण पाक तयार झालेला आहे. फक्त तुम्हाला दाखवते कसं ओळखायचा. पुन्हा पाण्यामध्ये याचे थेंब टाकायचे, याला गार होऊन द्यायचं. आणि आता बघा एकदम असं जेव्हा आपण याला गार होऊन देतो आणि याची गोळी करायची. हे बघा आता याची छान गोळी तयार होतीये आणि टाकल्यावर असा हलकासा आवाज येतो, एकदम टणक नकोय, हलकासा आवाज आला पाहिजे, याचा अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. तर हा पाक होण्यासाठी मला गूळ टाकल्यापासून एकूण 6 ते 8 मिनिट लागले. आता पटकन यामध्ये घालूयात भाजलेले तीळ, कुटलेले शेंगदाणे आणि वेलची पावडर. गॅस बंद करायचा आणि याला पटापट मिक्स करायचे. इथून पुढे मात्र एकदम पटापट हात चालवायचे. जर तुमच्याकडे कोणी मदतीला असेल लाडू वळण्यासाठी तर जरूर मदतीला घ्या, म्हणजे अगदी पटपट लाडू वळले जातील. कारण हे लाडू आहेत ना, जितके गरम आपण बांधतो तितके पटपट बांधता येतात. तर आता बघा मी याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता बघा लगेच हे असं घट्ट व्हायला लागलं, कारण आता थंडी खूप आहे ना. आता हाताला चटका बसू नये म्हणून एक ट्रिक सांगते. इथं मी हा टीस्पूनचा एकदम गोल गरगरीत चमचा असतो ना, तो घेतला. आपल्याला याचं मिश्रण याच्यात घ्यायचं आणि काय करायचं, त्याला थोडंसं तुपामध्ये बुडवायचं आणि मग हातावर घ्यायचं. म्हणजे काय, पटकन याचा गोळा करता येतो. हाताने उचलायला गेलं की चटके बसतात. सुरुवातीला अगदी नीट शेप देत बसण्याची गरज नाहीये, परत आपल्याला याला शेप देता येतो. असा चमचा घेतल्याचा फायदा काय होतो माहिती आहे का, एकतर याला पटकन आकार देता येतो आणि दुसरं म्हणजे हाताला चटके बसत नाहीत आणि तिसरं म्हणजे सगळे लाडू एकसारख्या आकाराचे येतात. हवं तर तुम्ही थोडंसं हाताला पाणीसुद्धा घेऊ शकता, लाडू खराब होत नाहीत जरी पाणी हाताला लावलं तरीसुद्धा. चला आता मी बर्नरवरच असं गॅस ही कढई ठेवणार आहे, म्हणजे ती गार होणार नाही आणि पटापट लाडू वळून घेणार. किंवा तुम्ही अजून एक करू शकता, लाडूचा पाक करायला घेण्याआधी भरपूर पाणी एका भांड्यात उकळायला ठेवा आणि त्याच्यावर ही कढई ठेवायची, म्हणजे मिश्रण गार होत नाही. आणि इकडे आपले हे सगळे लाडू तयार झालेले आहेत. आणि एवढ्या प्रमाणात तुम्ही जर वजन बघाल तर बरोबर 1 किलो लाडू तयार होतात, म्हणजे 1 किलो आणि वर थोडे तयार होतात, कारण मी इतक्यांदा केलेले आहेत की मला माहिती आहे बरोबर 1 किलोचं प्रमाण किती असावं. म्हणजे जर तुम्हाला ऑर्डरसाठी करायचे असतील तर या प्रमाणात तुम्ही घ्या, किंवा अजून जास्त करायचे तर प्रमाण तसं दुप्पट तिप्पट करून घेऊ शकता. फक्त काय आहे ना, आत्ता मला शेवटचा लाडू वळताना खरंच खूप त्रास झाला, कारण म्हणजे शेवटचे एक 10-12 लाडू वळताना, कारण हे गरम गरम असतानाच बांधावे लागतात आणि आत्ता पुण्यात इतकी थंडी आहे की पटकन मिश्रण गार होतं, मला बराच त्रास झाला. शेवटी मग आपण थोडासा पाण्याचा हात लावून सुद्धा लाडू वळू शकतो. बरेच जण प्रश्न विचारतात की पाण्याचा हात लावला तर लाडू खराब होतात का, तर अजिबात लाडू खराब होत नाहीत. काय करायचं, लाडू वळून झाले की असे तासभर किंवा रात्रभर तुम्ही फॅनखाली ठेवून द्या, लगेच झाकून ठेवू नका आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे वरच्यावर जे काही पाणी लागलेलं असतं ना ते उडून जातं. मी बऱ्याचदा करते, पाण्याचा हात थोडासा घ्यायचा, अगदी खूप पचपच नाही करायचं, थोडंसं पाणी असं हातावर घ्यायचं आणि लाडू वळायचे, म्हणजे लाडूचं मिश्रण न चिकटता छान लाडू वळता येतात. थंडी आहे त्यामुळे मला खूप जरासा त्रास झाला. तुम्ही जर एकट्याने करताय ना तर अर्ध अर्ध करा, म्हणजे पाव किलो पाव किलोचं प्रमाण घ्या, म्हणजे मग त्रास होणार नाही आणि लाडू अगदी सगळे एकसारखे वळले जातील. त्यामुळे बघा काही काही लाडू असे खूपच वेडेवाकडे झालेले आहेत, पण हरकत नाही, तिळाचे लाडू असेच असतात. तर इथं सांगितलेल्या प्रमाणात बरोबर 1 किलो लाडू तयार होतात आणि हे लाडू अतिशय कुरकुरीतही होतात, खुसखुशीत सुद्धा होतात, अजिबात कडक होत नाहीत. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, तिळाचे लाडू असे कधी तुटतात का सांगा? असे लाडू तयार होतात आणि हे लाडू एकदा केले की 2 महिने खराब होत नाहीत, पण त्याआधीच संपून जातात, त्यामुळे टिकण्याचा प्रश्नच येत नाही. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर किंमत कशी ठरवायची, जेवढा खर्च होतो मग त्याचा सगळा खर्च करा, पेट्रोल सगळा खर्च पकडा आणि जेवढा खर्च होतो त्याच्या 40 ते 70% किती पण प्रॉफिट तुम्ही लावू शकता. 500 रुपये खर्च आलाय तर त्याचं 50% प्रॉफिट लावायचं आहे, तर 500 प्लस 250 असे एकूण 750 रुपये या पद्धतीने तुम्ही किंमत काढू शकता. मग तो हा पदार्थ असेल किंवा कोणताही असेल. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. काही कमेंट्स, काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.